बाय सर, मी बोलतो.
बोल बोल.
Yes yes. 1 2 3 start.
Laddu ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ.
अरे चेमलं, अरे कुत्र्याचं पिल्लू चेमलं. ए कुत्ते का बच्चा चेमिया. ह्याच्या आईला ह्याच्याने हो हा या लड्डू मुत्याला सगळी कानवली पाडली.
अरे लड्डू मोत्यानं माझ्या कानाला दोन लाडू फोडलं.
लाडू फोडलं. हो तिकडं, हो तिकडं. ह्याच्या आईला. टेंग्या टेंग्या ये बाबा, टेंग्या ये. तुला बी तेवढंच पाहिजे होतं. हा राम खोरा ह्याच्या मायला. हो तिकडं. गेले का ते? गेले. ह्याच्या आईला. तुझ्यामुळे माझा बी ठेका चुकला. खोदरीच्या हराम खोरा, इथं काय चाललंय तुझं? काय मध्ये टेंगे टेंगे चाललंय?
काय?
एकले पोरगी झाडाची राहिलो हे मध्ये आलाय हो लड्डू मुत्या.
तू कशाला
शाळा शाळा मुलका मुल घालवला.
काळजी कशाला करतोय?
काय चांगली आहे काय?
आता पलीकडे बघ. ए सुंदर, सुशील.
देखणी आहे काय? खरं का काय?
आ बोल.
बोलू? ओके. आहे का मुतखाडा सटकला का आहे? लई टाळकं फिरलं. एका काटकोळ्या पोरीने आपल्याला 5-6 जणांना पाडलं.
बघ ना.
खुशाल म्हणली तीन चाकाचं ढमढम.
ए एकट्या पकड
हा खुशाल म्हणती तीन चाकात म्हण चिक टपाके ढमढम.
ए बघ ना.
लई टाळकं फिरलं.
काय करतो?
आता बघ हिला कशी करतो.
काय करतो?
बघ.
भगवती भगनी भागोदरी ओम फट स्वाहा.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सावन. तेरी राह में फूलों का बरसता है मेरे सावन.
आता चांगला माझा पिट्टा पाडायला लागला. यात्रा कमिटी कुठे आहे? कुठे? डबल चार्ज बसला बरं का सांगतो. हा मग जरा जोरात टाळ्या होऊ द्या. आता बघ तिला कसं करतो.
भगवती भगनी भागोदरी मासे योनी ओम फट स्वाहा.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामने.
चांगला मूड ना मूड घालवला. मूड आला होता हे मध्ये घेत आहे मुत्याला लड्डू चिकट्या भाग्या धमधम. मूड ना मूड जातो. एक बी पोरगी चांगली नाही.
काळजी कशाला करतय?
हा
अरे पलीकडे फिरून पाय, तुला शोभण्यासारखे.
खरं आहे. बोलू.
हा.
ह्यांचा दोष नाही बाई. हे दोघं ह्यांच्या आईला जन्मतानाच असे जन्मले.
म्हणजे
हे काय असे यो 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 ह्याच्या आईला thank you म्हणते. आणि त्यातलं काय, हे चौघ जन्मताना दिवस चांगले नव्हते, लय बेकार दिवस होते.
नव्हते, बेकार दिवस होते.
सांगू, या आमुशाला झालाय,
अमुशाला तिला खाली कसा तिला, अमुशाला तिला खाली कसा तिला, शिष्य गोरी भक्ताचा, मी शिष्य गोरी भक्ताचा, शिष्य गोरी.
ह्यो पौर्णिमेला झालाय, ह्यो गटर आमुशाला झालाय आणि ह्यो गिरनात गावलाय. गिरनात
म्हणजे हा आमुष्याला झाला, तो पौर्णिमेला झाला, तो गटार आमुष्याला झाला आणि तो ग्रहणात सापडला. आणि काय हो, तुम्ही कोणत्या दिवशी जन्मले?
हो एकादश. पांडुरंग पांडुरंग थोडा जवळ पाहिजे होता, म्हणजे टकल्यावर फटका बसला असता.
काय
कशाला मध्ये मध्ये येतोय, टाळू पडली.
टाळू टाळू पडली तिची.
काय हो, मग असे आल्यापासून बघते मी तुमच्याला. कोण आहेत कोण तुम्ही?
कोण आहे मी?
कोण
One, two, three, start.
आहे रे तू?
ए, फायर नहीं, ओल्ड फायर हूँ, ओल्ड फायर. अरे, पुष्पा नाम सुन के नेशनल खिलाड़ी समझा है क्या? इंटरनेशनल हूं मैं, इंटरनेशनल. तुझ्या तर
काय केलं तुम्ही?
आयुष्यात काय केलं?
हे बघा, आपल्या मुलीला काय केलं यांनी.
हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं, हो तिकडं. ह्याच्या आईला, ह्याच्या आईला मी धाडात नाही तरी म्हणलं हे कसे काय फुगले आपले मित्र. ह्याच्या आईला, ह्याच्या बी हो.
आज चड्डी नहीं पहने हो ना?
ही चड्डी नाही पहिले हो ना. वन्स मोर. वा, किती माझं सुज्ञान रसिक आहे. उगीच माझ्या कॉमेडीला 5-5, 6-6 लाख लाईक मिळत नाही. घेतो घेतो या चड्डू.
आज चड्डी नहीं पहने हो ना?
नहीं, मैं अंदर से भोंगळाच हूं. तुझ्या माझ्या होईल हो तिकडे. माझ्या आईला खुशाल मला म्हणजे चड्डी नाही पहिली होणार.
आराम करू, तुला काय अक्कल आहे का?
काय रे?
कशाला बाई समोर मोकळा होत?
त्याच्या माय नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. ओ हो, बाई, मी हे केलं तुम्हाला वाईट वाटलं?
काय? मग वाटणारच वाईट.
मनाला वाईट वाटून घेऊ नका बाई.
का बरं?
तुम्हाला एक मी उदाहरण देतो.
हो, द्या की.
अहो हा तमाशा आहे. तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा, ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगाड्याच्या तोंडातनं, माझ्या तोंडातनं एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही.
का हो?
सांगू, तुम्ही टीव्ही बघता? टीव्ही
म्हणजे काय, अवश्य बघतो.
बघता ना? हा, म्हणजे दररोज बघता बघता टीव्ही. मग ती टीव्ही बघता बघता सिरियल बघता का?
ते तर रोज बघतो.
सिरियल.
हा,
मग सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का? जाहिरात ती बी बघता ना?
येते ना. ती पण बघ.
म्हणजे जाहिरात कोणची बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंटची असती. अहो एका मुलाने बगला शेंट मारला तर त्याच्या माग 50 पोरी चड्डी उपाळत्यात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो? बरोबर आहे का नाही? म्हणून म्हणतो बाई, ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर मनापासून सांगतो, माफी असावी. या अवसरात जवळ या, जवळ या.
कशाला? हा, चांगलंय.
सुंदर मुले, एवढ्या मुली सुंदर आहेत म्हणल्यावर लग्नाला कोणतरी आला असेल.
आलंय की.
काय बोलतोय, लग्नाला बरोबर.
हा, लग्नाला.
मग
अगं कोमल,
वाटाय चौक नवलाचं कवाय.
हे काय का?
पुढे पुढे इथून हेच काय ती? वा वा कोमल, इथं तुझ्या केस हळू प्राणी कशाला मध्ये टेंगे टेंगे करतोय. नमस्कार. जमतय सुईरिक, जमतय सुईरिक, जमतय. बोलू का मी? हा, नमस्कार.
समी ह्याच्या बोकड्या. ओ बाय ओ, हिला काय आवाज आहे का नाही?
अहो हाय ना आवाज.
काय हाय ना आवाज? इकडे माझे बोकडं उठायला लागले राव.
बोकडं उठायला लागले का बरं?
मग काय का बरं? अहो ही माजलेली बोकडं आहे ती.
असं बोला बोला.
मग काय हिला बोलायला सांगा. नमस्कार. वाट बघून गडी दमला म्हणून तुला मध्ये घातलं. बालिक आहे ना ती. हो बाय, हिला बोलायला सांगा. नमस्कार. परत एकदा सांगा बरं, तुमची हातवारी मला कळली नाही हो. सांगा सांगा. हा
आण आण, ह्याच्या आईला मनुष्य बोकडा तयार झालाय, त्याला कापून आण. मी बासमती तांदूळ आणि भगुन घेऊन आलो.
मी सरपण घेऊन येतो.
हा, आणि मी बिर्याणी करतो तुझ्या आईला. लगेच मला मारायची तयारी. एवढी शिर्डी ऑफर करते म्हणलं कोणचा बोकड शांत बसेल का?
नीट बोल,
हो बाई, बोला सांगा. नमस्कार. अरे कोणची भाषा बोलते?
अरे नीट बोल.
हा नीट बोल. हा हो बाई, बोला सांगा.
हा
बोलते ना.
आता बोला.
नमस्कार.
नमस्कार.
आईला बोलली मग काय ढोंगणाने बोलायला पाहिजे, तोंडानेच बोलतो ना.
तोंडानी
हा बाई नशीब. अहो 3 वर्ष झाले माझ्या मुलाला मी मुलगी हुडकतोय, पण सुदैवाने मुलगी घावली.
काय सांगताय? बरं झालं बरं झालं.
उंची बघून ती मुलगीच नको म्हणते.
असं बोलवा ना मुलाला.
बोलू बोलू बाळ दत्ता, असा का सेंटर बोल्ट गेला का करतोस? कसा आहे? अरे मग अरे आई शपथ मी त्याला मारलं नाही रे.
आता रे आता करतो का सांगा आता काय
अरे नाही, अरे मी नाही रे, नाही रे. ए दत्ता, ए अरे ऐक, ए तुला लॉलीपॉप देऊ,
ए मेंढरू
नको म्हणतोय.
तुला चिना राईस देऊ,
ए चिकन राईस
चिकन? ए तू विचार बाबा.
दत्ता, तुला 90 आणू?
काय बी बेचती का?
तुझ्या आईला तुझ्या अजून नरडत बोल की मी पिवडू काढत.
हे आधीच कसं आहे?
हा.
चढती.
चढती हो. आणि काय कुशाल बोलतोय, चढती जास्त आणि उतरती कमी.
काय म्हणलं तुम्हाला कळालं का?
मला कळलं, आतल्या आत कळलं.
असं का?
जाऊ द्या बाई, त्याचं काय आहे? अहो, तुम्ही आमची चेष्टा केल्यामुळे आम्ही जरा तुमची टिंगल केली.
असं का?
आम्ही सुद्धा कलाकार माणसं आहे.
तुम्ही कलाकार आहे, येत काय?
ऐक, तुला कळलं काय ते, ऐक.